अँड्रेस द्या ना. ट्रॅक्टर पहा ना कसा फसलाय. गप्पा दोन्ही लिव्हर खाली खालीच नाही जाते. सकाळचे 8:30 वाजून गेले आणि आकांचं असं काहीच काम चाललंय. एवढे असे हत्यारं घेऊन माती काढायचं काम. काका पहिल्यांदाच पॅक झाले हा ना मडगाड? ट्रॅक्टर घेतल्यापासून पहिल्यांदाच मडगाड पॅक झाले. काका कस काय एवढं माती फसवली तुम्ही? वायरिंग पहा बरं, तेवढं राहू द्या ना, नाही ते वायरिंगला नको झटका बसायला. गॅप नाही, टायर बसत आहे. साखळीचं अजून काहीच हे नाही करेल आपण, त्या तारीवरच चालू आहे. माती पहा ना कशी येईल या बाजूला, इकडे पहा ना वलांमधून पाहिलं का, म्हणजे किती प्रेशर म्हणजे. मित्रांनो ही आपली बॉटल पहा ना, ही चेंबवेल कोणी आहे माहिती आहे का? स्वतः टापलिंग चेंबवेली, म्हणजे मी नाही चेंबवेल, काकांकडूनच वहिली. म्हणजे ते पहिले म्हणजे सवय नव्हती ना, हायड्रोलिक पूर्ण फुल वरती व्हायची, बाटली अशीच पेटीत ठेवेल होती, पूर्ण वरती झाल्यामुळं प्लेटीत आहे फ्लेक्झिबल आहे, तिला काही नाही फायबरची, पण मग ही डायरेक्ट मध्ये चमटा चमटी झाली डायरेक्ट. आणि इकडं पाहू शकते काय चमकू राहिली गाडी नाही का, हे पहा पाहू शकता. कालच धुवून आणली वॉशिंग सेंटर वरून पिताश्रींनी, एकदम झकाझक. 10 वाजलेत आणि आपलं जेवण वगैरे झालेलं आहे. आणि तुम्हाला एक दाखवितो, हे बघा मांजरीच्या पंजांचे निशाण. हे उंदर मांजरी त्या गाड्यांच्याच का बरं मागे लागले तेच कळत नाही. उंदरांचं तर काय करावं काही कळतच नाही भाऊ. आता इथं गाडी लावली, धाक फुटेल का उंदीर बिंदीर नको जायला, नाही तर परत फटका चांगला नाही बा. वातावरण पाहू शकते असं काहीच आहे. आपली मन इंजिन आहे भाई, काय चाललंय काय माहित त्यांचं. आणि मित्रांनो इतक्यात एक शेतकरी येऊन गेले, त्यांची सोयाबीनच उतारली नाही, पेरायची परत ती. काकांना भेटायला आली होती पण काका गावात जायले. आज एखाद्या वेळेस परत त्यांचं पेरायला लागेल. त्यात आपण आपले पिकअप 2-3 सिनेमॅटिक शॉट्स घेतले, तुम्हाला दाखवितो कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. आपल्या ट्रॅक्टरचं तुम्हाला तर माहिती आहे, आपण स्टेअरिंग कवर काढून ठेवलं, पण हे पाय सटकत आहे, सटका आहे, याला चांगली ग्रीप नाही, याला असं इथं धरायला लागत तेव्हा स्टेअरिंग फिरवतो येते. तर याला आपण ते स्टेअरिंग कवर परत एकदा बसून देऊ. तर मित्रांनो पाहू शकते हे पहा, याला लय मस्त ग्रीप आहे, हेच बसवू आपण. आणि हे पिकअपचं ओरिजिनल आहे, मस्त आहे. मित्रांनो 11:45 वाजले ना, आपल्या गँगला पाणी पण दाखवून देऊ. हिचं होत आलंय, 2 बादल्या पिली. हा झेंड्या भाई की बारी आहे, तो जेने भाई पिऊ राहिला. ए रत्ता आहे, ए लवकर. आजचा दिवस असाच आहे मित्रांनो, काही काम नाही असतं काही, बऱ्यापैकी आरामच. जवळपास 6-7 दिवसांपूर्वी आपण इथं सोयाबीन पेरली होती काकांनी, ते पाहू शकते उतारली आहे ती. आणि आपल्याला या वावरात मका लावायची, शक्यतो आजच सरी पाडून घेऊ त्याला जमलं तर. आणि हे आहे आपलं चिंचाचं झाड, आंबट चिंचांचं. तर मित्रांनो काका चाललेत पेरायला, चला डिझेल घेऊन येऊ आपण, काका जातील पेरायला. पॉवर ट्रॅक युरो 30.
आपल्या डबक्या कुठं गेल्या? डबक्या डबक्या म्हणजे आज एकच लागेल. शेंगांमुळे सगळं अस्तव्यस्त झालं इथं. 500चं घेऊन ये. कारण की आता एवढं पेरून झालं का अजून एकाचं पेरायचंय आणि आपली सरी पाडायची, बस तेवढेच. मग दुसरी काय ऑर्डर नाही, त्यामुळं शेत होऊन जाईल असं काका म्हणते. चला चला, आधी काकांक चक्कर मारून येऊ. पा इकडे गेली ती. या वावरात पेरायचंय. पा रस्ता असा काहीच आहे जंगला मंगलातून. काकांनी केली सुरुवात आणि आपण डिझेल घेऊन येऊ. आरामात टाइमपास टाइमपास करीत जाऊ. आज काही काम नाही, कारण की घरी बोर होतंय. आपल्या एका मित्राला पण घेऊन जाऊ, दिला टाइमपास चालू. सोयाबीन पण आपल्या काकांनीच पेरेली सीझनच्या पहिल्याच दिवशी, एकदम भारी उतरली. तर मित्रांनो, आपल्या मित्राला काही यायला जमणार नाही, तो कुठं बाहेर चाललाय, त्याच्यामुळे आपण एकटाच चाललोय. तर मित्रांनो, डिझेल घेऊन चाललोय ट्रॅक्टरच्या दिशेनं. दीड नाही टाकणार, घरी आल्यावरच टाकून जाऊ ट्रॅक्टरकडे आपण डायरेक्ट, टाइमपास काहीतरी. तर आलोय ट्रॅक्टर पाशी. हँडरेस द्या ना हो, तिसरा टाका. हँडरेस द्या, हँडरेस दुसरा टाका ना, हँडरेस द्या. मारा.
इकडे मारा, इकडे मारा, इकडे इकडे मारा.
आता ते वावर पाहिलं गेले, चालेल का भाऊ? तर चला मित्रांनो, जाऊ घरी आपण. तर मित्रांनो, 3:45 वाजत आले आणि आपण चाललोय मकाला सरी पाडायला. जसं की तुम्हाला बोललो होतो, आज जमलं तर सरी पाडून घेऊ. अरे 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 अरे, टेकलो होतं इथे. एकदम कडक असं ऊन पडलंय. अशी पाडायची बात होती, पण पाणी द्यायच्या हिशोबाने आपण अशी पाडतोय. असं पाणी नसतं गेलं. इकडे पाहू शकता तुम्ही, इथं मका आहे, इथं मका आहे, परत त्या बाजूला तिन्ही प्लॉट मकाचेच आहे. वावायलाच मोकार टाइमपास होतो. लिव्हर इकडं करून वरती करायचं. आता पहिले हाय मध्ये ट्रॅक्टर पाहू शकते, अशी काहीशी सरी पडती. ते पा साईड ब्रेक काहीच कामाची नाही, आपली चाक लॉकच होत नाही. तर लो तिसऱ्यामध्ये ट्रॅक्टर पहिल्यावर वल्ले वावर असल्यामुळे लोड घेत होता. आपल्या या मकाच्या चाकाऱ्या पाहू शकते, अजून काही पाणी जिरेल नाही, तसली न तसंच आहे. हे पहा, हा असा बांध आहे मधी, बांधाचे दोन भाग झाले होते, त्याच्यावरून चाक जाऊन. ट्रॅक्टर पहा ना कसा फसलाय. पुढच्या टायरांना विट्टी लागली होती. चाललंय काकांचं काम, आपण पण मस्त पैकी वावरात बसलोय व्हिडिओ शूट करत. काकांचं तर चालू आहे काम, तोपर्यंत तुम्ही नक्की कमेंट करून सांगा का आपले व्हिडिओ तुम्ही कोणत्या गावातून बघताय. ट्रॅक्टर जो आहे तो म्हणजे सेन्सिंग वर चालू आहे बरं का, ड्राफ्ट सेट करेल. तुम्हाला दाखवितो ट्रॅक्टर सेन्सिंग कशी करतो ती. हात वरती करा तो, हे बा हात वरती आहे. आणि सेन्सिंग बघा तुम्हाला दाखवितो, हात त्या बाजूला पाहून घ्या. हे पहा. पाहू शकते, मस्त सेन्सिंग करतोय ट्रॅक्टर. सेन्सिंगचा उपयोग सोपं काम आहे, सोप्या भाषेत सामान याच्यावर सेट करेल राहत तर सामानच चालत, जिथं खोल लागत ना वरती उचलून घेत चालत, ट्रॅक्टरवर लोड येत नाही आणि जे काम राहतं ते एकसारखं होतं. मला परत एकदा दाखवितो. ते पहा, उचललं का वर? बाकी तुम्ही सेन्सिंगचा वापर करताय का नाही नक्की कमेंट करून सांगा. अशा कामांना वापर केलाच पाहिजे बरं, सरी म्हणा प्रत्येक कामाला केलाच पाहिजे रोटर सोडून. फर्स्ट टाइम आपण स्वीट कॉर्न मका याच वावरात केली होती बरं का, सर्वात पहिली. आता आमचा मका करायचा हा तिसरा टाइम आहे, तिसरं वर्ष. अरे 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 अरे, थांबा, चोपडे नका करू, थांबा.
वल्लय इथं लय. पुढच्या चाकांना डायरेक्ट विट्टी लागत होती, मागचे डायरेक्ट सटकायला लागली होती. हा ना, एका लय बसच चाललंय. आता 8 तास काढून घेऊ राहिले. पाहू शकता पुढचं चाक जर एवढं बसलंय डायरेक्ट हा पूर्ण भाग वल्लाय, कारण की पाणी साचत इथं. इथं पाहून घेऊ शकते, इथलं पाणी काय चिरे. काकांनी आवाज दिला का नागर खाली नाही जाते. छे, काय जाते खाली नाही जाते. चला पाहू काय विषय झाला, खाली नाही जाते असं. छे, हे पा दोन्ही लिव्हर खाली, खालीच नाही जाते. चालू करा बरं. छे, खाली का बरं जाईना? इकडे ठोका.
तुटल ती.
नाही नाही, दुसरं नाही काय पिन मी ठोकायला. तुटल ती. यायच मला वाटलं एक काय लोखंड आहे काय, तिथं प्लॅस्टिक आहे.
नाही रे, प्लास्टिक आहे रे सोनं.
हा ना, झालं ना पण झालंय काय बुवा. झालं झालं झालं.
झालं पण वय झालं बाई.
पहा बरं चालू कर. बरोबर वरती तर होत आहे, खाली जात आहे. तर मित्रांनो नक्की कमेंट करून सांगा नक्की काय झालं असं तुम्हाला माहित असेल तर. लय वल्लय पहा ना इकडे. काही नाही, आम्ही आपली वर अर्ध वरती गेलो, खाली सोडलं, खाली गेलं मग बरोबर. म्हटलं झालं मोठं काम काढतो काय ट्रॅक्टर. तर इथं वल्लय, हे रिवर्सनीच काढायला पडणार आहे आपल्याला. तिसरा टाका म्हणा, केव्हा दमा दमानं चालू. दुसऱ्याला वर चालू आहे, टाकला तिसरा. तर मित्रांनो शेवटचा तास आहे, इकडून 8 तास झालं वावर फायनल. बाकी तुमचं पण ट्रॅक्टरचं हायड्रोलिक जर असंच अचानक भयानक जर वरतीच अडकलं, खाली होतच नसेल तर काही नाही, दोन्ही पण लिव्हर एकदा वर खाली करायचे. मला वाटलं ट्रान्सपोर्ट लॉकच काहीतरी विषय आहे, कारण की त्याचंच काम राहतंय हायड्रोलिक वरती ठेवून. ते चेक करून पाहिलं म्हणजे करतच होतं का ते, पण होत नव्हतं लॉक ते इकडे तिकडे. अशी काहीशी सरी पडली, पाहू शकता. हवा लई जोराची सुटली.
चला, आता जाऊ आपण घरी. तर 5 वाजले आणि काका पेटवू राहिले. लय घाबरत आपलं. हम्म? <laughs> मजाक समजा क्या? फायर है फायर. हे जेंडिया भाई, अभी क्या करेगा रे? यो पापो, मच्छर भगाओ.
धुवा जलाओ, मच्छर भगाओ.
आणि मित्रांनो, जनावर वगैरे आवरून काका पण गेले गावात आणि आजचा ब्लॉग आपण इथेच समाप्त करू. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. ब्लॉग आवडल्यास नक्की लाईक करा आणि भेटूया उद्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय जवान, जय किसान.